माना की रे माना, माना की. या. चला, हा, ते काय घ्या बा. बस.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
मावशे तसं बोलाय नाही, आता कळतं.
रामकृष्ण हरी माऊली. कृष्ण हरी माऊली. आता आपण आलेलो आहोत विखळे या ठिकाणी आणि विखळे देशमुख वस्तीवर आज आपणाला चहा पान त्याचबरोबर नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. तर आपण त्यांच्याकडे जाऊया आणि त्यांचं नाव वगैरे विचारूया आणि त्यांना आपल्या श्री सद्गुरू संत मुकुंद महाराज यांच्या पालखीबद्दल काय काय वाटतं ते विचारूया. नमस्कार, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
नाव सांगा.
मी स्मिता प्रसाद देशमुख, विखळे, आणि मी या प- पहिल्यांदाच या दिंडीचा अनुभव घेतेय. पहिल्यांदाच माझ्या घरी येत आहेत. मला खूप वाटत होतं म्हणून मी बोलवलं आणि अनायसे रविवार होता त्यामुळे मी काल सकाळी आले आणि ही दिंडी माझ्या घरी येते आणि इथली माणसं माझ्या घरी फक्त चहा जरी पिऊन गेली ना तरी हे खूप आहे. मी नाश्त्याची थोडीशी सोय केली आणि चहा फक्त, पण ते सुद्धा माझ्यासाठी खूप अनुभव खूप म्हणजे चांगला वाटतोय. आणि यातून मला म्हणजे ह्या सगळ्या दिंडीकरांना बिना सायास बिना कष्ट होता पांडुरंगाने स्वतःपर्यंत बोलवून घ्यावं आणि त्यांची सर्व इच्छा मनातल्या पूर्ण व्हाव्यात हीच माझी अपेक्षा.
रामकृष्ण हरी. काळजी करू नका, सद्गुरू श्री संत मुकुंद महाराज हे सदैव तुमच्या पाठीशी राहतील आणि भरभरून देतील तुम्हाला. रामकृष्ण हरी. श्रीराम. ठीक आहे. आता आला काय? लाईनीत या, दोन लाईनीत. मिनिट.
अहो, नाचा. रे बा विठला, ये रे बा विठला, तू ये रे बा विठला, ये रे बा विठला, ये रे बा विठला, ये रे बा विठला, तू ये रे बा विठला, ये रे बा विठला, ये रे बा विठला, तू ये रे बा विठला, ये रे बा विठला, तू ये रे बा विठला.
त्यांच्या दोघांच्या उपस्थितीमध्ये किंवा त्यांच्या हस्ते या ठिकाणी आपणाला या बोर्डचं पूजन होतंय आणि बोर्ड उभा राहतोय. स्वागत आणि सन्मान करायचं आहे.
श्री मुकुंद महाराज की.
मुकुंद महाराज की जय. मुकुंद महाराज बोला पुंडलिक वरदया
इकडे बघा.
तुकाराम.
पंढरीनाथ भगवान की जय. मागे तर कोण श्री मुकुंद महा चला झालं का? चला रामकृष्ण हरी. पुन्हा एकदा विक्रीकर पाहुणे आणि आमचे.
कृष्ण हरी माऊली. या ठिकाणी आता आम्ही आपल्या श्री सद्गुरू संत मुकुंद महाराज अ, दिंडी पालखी सोहळ्याचा मार्गचा बोर्ड या ठिकाणी लावत आहे. मुलांनी बघा खड्डे काढले, त्यात बरोबर अ, सगळ्यांनी त्याच्यामध्ये दगड माल वगैरे घालून तयार केलंय. राहुल भोसले आहे, बाळो आहे या ठिकाणी, उदय आहे, सगळी पोरं उत्साहात करते. योगेश आहे या ठिकाणी, युवराज आहे, युवराज आहे आणि या ठिकाणी आपल्या या माऊली आहेत. त्यांनी पहिल्याच वर्षी या ठिकाणी आपणाला सर्वांना चहा पान त्याचबरोबर नाश्ता वगैरे दिला आणि हा त्यांचा देशमुख कुटुंबीय सर्व या ठिकाणी उपस्थित राहून त्यांनी आपल्या दारामध्ये आपल्या श्री सद्गुरू संत मुकुंद महाराज बोर्डाचं या ठिकाणी उद्घाटन झालं.
दत्ता माऊली बाजूला सारखा की जरा.